मित्रांनो, वेगवेगळ्या व्हरायटीच्या वेगवेगळ्या क्वालिटीच्या शेळ्या आपल्याला या बाजारात बघायला मिळत आहेत. हा आहे राशीनचा बाजार आणि हे बघू शकताय तुम्ही, वेगवेगळ्या क्वालिटीच्या शेळ्या या राशीनच्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. भैया, काय किंमत सांगतोय ह्याची?
यांचे साडे अकरा हजार.
हे बघू शकताय मित्रांनो, ह्या दोन अं, शेळ्या आहेत का बोकड आहेत? दोन्ही बोकडांची किंमत साडे अकरा हजार सांगतायत. अं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
त्र्याण्णव एकाहत्तर एकतीस झिरो सहा पंचावन्न पंचावन्न.
त्र्याण्णव एकाहत्तर एकतीस झिरो सहा पंचावन्न. ओके. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील ते ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात.
हॅलो.
हे बघू शकताय, अगदी वेगवेगळ्या क्वालिटीच्या वेगवेगळ्या क्वालिटीचे बोकडं ह्या राशीनच्या बाजारामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. घेणार की? हा, नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक्क्याऐंशी एकोणपन्नास पन्नास.
हा, बर, काय किंमत सांगताय? मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही, वेगवेगळ्या अं, म्हणजे ह्यात शेळ्या आणि बोकड पण आहेत. फ- फक्त पाटी. बर, बोकड का? बर. मित्रांनो, हे सगळे बोकड आहेत. हे सहा हजारापासून ह्यांची किंमत सुरू होती. हे बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे बोकड इथे दिसत आहेत आपल्याला. ओके. आणि अं, दिसायला सुद्धा खूप सुंदर अशी बोकड आहेत. मित्रांनो, हे बघू शकता, अशा अं, छोट्या छोट्या पिल्लांना अं, एकत्र बांधून ठेवण्यासाठी हे अशा प्रकारचं जुगाड तुम्ही सुद्धा घरच्या घरी तयार करू शकता. हे बघू शकता. काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
साडेतीन सांगतोय.
हा, साडेतीन हजारला एक.
साडेतीन. एक हा.
ओके. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी पंचवीस ब्याऐंशी त्र्याण्णव साठ.
हा हा बर, चालतंय. मित्रांनो, अशा प्रकारचे जर अ, छोटे छोटे बोकड तुम्हाला घ्यायचे असतील, पाट असेल, बोकड असेल, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हम्म
काय पर्यंत सोडायचं बोकाडे?
हे बघू शकता मित्रांनो, सोळा हजार किमतीचं हे बोकड आहे.
वीस किलो वजनाचं हे बोकड आहे, सोळा हजार किंमत सांगतायत. हे बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा. सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव पासष्ट बासष्ट शहाण्णव पासष्ट बासष्ट एकोणसाठ अडुसष्ट.
शहाण्णव हा ओके. तर मित्रांनो हे बघू शकता, हे बोकड आहे सोळा हजार किमतीचं. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल ते ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. चला मित्रांनो, इथल्या शेतकऱ्यांच्या मते, राशीनच्या शेतकरी व्यापाऱ्यांच्या मते सर्वात मोठा बाजार कुठला असेल तर तो लोणंदचा बाजार मानला जातोय. म्हणजे हे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे बोकड, पाटी, शेळी या बाजारात आपल्याला बघायला मिळत आहेत.
नाही ना ना आपलं एवढं नाही जाम, आपलं नाही जाम.
हे बघू शकताय, या सगळ्या शेळ्या आहेत, हे बघू शकता. तुमच्या आहेत काय? बरं, काय किंमत सांगताय?
सांगतो नऊ हजार.
किती?
नऊ हजार.
नऊ हजाराला एक. ओके, ठीक आहे. मित्रांनो हे बघू शकताय, नऊ हजार प्रमाणे या शेळ्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत बाजारात. तुमचा मोबाईल नंबर आहे का? बर, आहे का? नाही ना, ठीक आहे. तर हे बाबा आहेत, ह्यांच्या ह्या शेळ्या आहेत, पाच शेळ्या आणलेल्या आहेत त्यांनी. मित्रांनो या साईडला मेंढ्यांचा बाजार आहे, मेंढ्यांचा बाजार चालू झाला. हे बघू शकता मित्रांनो, ह्या मेंढ्या बघू शकता तुम्ही.
अरे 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 तू तुझ्या साडे एक के मग रे बस. नको मगू, नको मगू तू, नको मगू बाबा, तू लय कसू मग रे. हो देखो मैं किती काय ले ले बोले करते. छोड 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 बघ देख. साडे एक के मंग रे. हॅलो.
नाही रे.
काय किंमत सांगताय?
कोणची?
हे हे दोन्ही?
दोन्हीच हे सांगितले साडे चौदा.
हा, साडे चौदा. ओके. तर मित्रांनो हे बघू शकता, ह्या दोन मेंढ मेंढ्याच आहेत ना, नर मादी.
नर मादी.
तर ह्या दोन्हीची साडे चौदा किंमत सांगतायत.
उधर भी करा.
त्याचबरोबर हे पण बघू शकताय, हे बारक्या बारक्या मेंढ्या. मित्रांनो हे बघू शकताय, ह्यात म्हणजे मेंढ्या आणि बालिंग दोन्ही आहेत का? मेंढ्या आणि बालिंग दोन्ही पण आहेत. हे बघू शकताय तुम्ही. अं, सहा हजार किंमत सांगतायत, सहा हजार प्रमाणे. तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
मला नाही ना सांगता येत.
नाही का? बर बर बर.
काय घ्यायचं भाऊ तुम्हाला? घ्यायचं काय?
तिकडं पुढे आहे. हा हा. मित्रांनो हे बघू शकताय, ह्या मेंढ्या आणि बालिंगे दोन्ही पण आहेत. हे बघू शकता, हे बघू शकताय मित्रांनो कशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे मेंढ्या त्याचबरोबर बालिंगे इथं बाजारामध्ये आलेले आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीचे. मित्रांनो शेळ्या मेंढ्यांबरोबर इथं अं, राशीनमध्ये बैलांचा सुद्धा खूप मोठा बाजार इथं पाहायला मिळतोय आपल्याला. हे बघू शकताय. नमस्ते, अं, तुमचं नाव सांगा.
संतोष खंडू काय गोडे.
बर, अं, कोणता हा म्हणजे?
जोड आहे जोड.
हा, हे जोड आहेत, हे बघू शकता मित्रांनो. तर काय किंमत सांगताय?
त्यांचा अडीच लाख.
किती?
अडीच लाख.
बर. तर मित्रांनो ह्या दोन जोडीची अडीच लाख रुपये किंमत सांगतात हे शेतकरी. तुमचा मोबाईल नंबर सांगा पूर्ण.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सहासष्ट सत्तावन्न पंच्याऐंशी.
हा, सहासष्ट सत्तावन्न पंच्याऐंशी. बर, ठीक आहे, ओके.
कडदात आहे कडदात. नाही जुळले.
तर हे बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता अशा जोडी, त्याचप्रमाणे सिंगल सुद्धा इथे बैल दिला जातोय.
अशा जोडीमध्ये हे बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता म्हशी, त्याचबरोबर गुरांचा सुद्धा खूप मोठा बाजार आहे ह्या राशीनमध्ये. वेगवेगळ्या प्रकारच्या गायी, म्हशी, त्याचबरोबर बैल, खिलार बैल आपल्याला इथं बघायला मिळत आहेत. हे बघू शकताय मित्रांनो. खरं तर राशीनचा बाजार पाहायला येण्यासाठी आपल्याला खूपच उशीर झालाय, पण काही हे हरकत नाही. हे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या गायी इथं आपल्याला बघायला मिळत आहेत.
ती गाय घ्यायची का?
हे बघू शकता जुगाड, आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे अशा प्रकारे जुगाड पण तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता.
काल बी नेलतं वाटतं.
हे असं टायरच्या साह्यानं गुरांना बांधण्यासाठी अशा प्रकारे दावण तयार केली जाते. हे पण बघू शकता तुम्ही. वेगवेगळ्या क्वालिटीच्या गायी इथं आपल्याला बघायला मिळत आहेत. मित्रांनो, फक्त व्हिडिओत बघून गाय कशी आहे किंवा तिला काही प्रॉब्लेम तर नाही ना हे आपल्याला समजू नाही शकत. त्यामुळे शक्यतो व्यवहार हे समोरासमोरच केले जातात आणि आपण जास्तीत जास्त गुरांचा बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.